नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंना प्रश्न पडले तर की ताई तुम्हाला काय झाले, तुम्ही मानाला पट्ट्या वगैरे का लावल्यात, बँडेज का लावले? तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. घाबरू नका, एवढं मोठं जास्त काही झालेलं नाही आहे मला आणि देवाच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या कृपेने मी चांगली आहे. तर काळजी नका करू, कारण ज्या ताई आपल्या पहिल्यापासून व्हिडिओ बघतात आणि ज्यांना आपली सगळी परिस्थिती माहिती आहे त्यांना सगळ्यांना काळजी वाटते. आणि बराच दिवस झाले नितीन पण व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्यात की ताई नितीन रील्स बनवत नाही किंवा दिसत नाही, काय झालं? तर नितीनची तब्येत ठीक नाही आहे, ट्रीटमेंट चालू आहे त्याची, तर त्याच्यामुळे त्याला त्याचा मूड नाही आहे व्हिडिओ बनवण्याचा किंवा व्हिडिओमध्ये येण्याचा. तर मला जसं शक्य होईल तसं मी व्हिडिओ बनवते, कारण जर व्हिडिओ अपलोड नाही केले तर भरपूर असे चॅनल आहेत की ज्या थोडे दिवस काम नाही केलं की चॅनल बंद होतात, तर असं व्हायला नको. बरेच दिवस मी व्हिडिओ टाकले नव्हते, त्यासाठी मी थोडा वेळेत वेळ काढून एवढ्या त्रासामध्ये, एवढ्या प्रॉब्लेममध्ये जसं जमन तसं मी छोटासा प्रयत्न करते रील्स बनवण्याचा किंवा व्हिडिओ टाकण्याचा, कारण आपला चॅनल तो बंद व्हायला नको. आणि मग मला तुम्हाला जे सांगायचं आहे, शिकवायचं आहे ते तुमच्यापर्यंत व्हिडिओ येणार नाहीत, आपले लिंक इथे तुटून जाईल जर चॅनल बंद झाला तर, हे प्रॉब्लेम व्हायला नको, त्यासाठी मी व्हिडिओ बनवते. तर प्रत्येकाच्या घरी काही ना काही प्रॉब्लेम असतात, लाईफमध्ये प्रॉब्लेम असतात, पण मला त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या नाहीत हा, कारण म्हणजे तुम्हाला सांगायला काही प्रॉब्लेम नाही, पण कसं आहे सोशल मीडियाचा जमाना आहे आणि मग ते काय होतं की घरातलं जर सगळ्याच गोष्टी सांगत बसलं तर मग कोणी चांगला विचार करतो, कोणी वाईट विचार करतो, कोणी म्हणून पैशासाठी करते, असे प्रॉब्लेम होतील, त्यासाठी मी काही दाखवत नाही आणि चॅनल बंद पडू नये त्याच्यासाठी मी रील्स बनवते, बाकी काही नाही. तुम्ही म्हणता ताई मोठे व्हिडिओ येत नाही, ताई तुम्ही कटिंगचे दाखवत नाही, डिझाईनचे दाखवत नाहीत, paper cutting साठी तुम्ही बोललात की सिम घेतलंय पण त्याचा काही व्हिडिओच आला नाही, तर सिम चालू झाले. तुम्हाला मी आता इथं टायटलमध्ये पण नंबर देते आणि व्हिडिओमध्ये पण नंबर देते, तर व्हॉट्सअप नंबर देणार तुम्हाला. आणि ज्यांना पॅटर्न पाहिजे तर त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तिकडे तुम्हाला रिप्लाय दिला जाईल आणि टेन्शन घेऊ नका. तर आपलं व्हॉट्सअप चालू झालेलं आहे आणि नंबर येतो, मी तुम्हाला चॅनलमध्ये देते नंबर, स्क्रीनवर पण नंबर येईल आणि तुम्हाला टायटलमध्ये पण नंबर दिला जाईल. तर ज्या ताईंना पॅटर्न पाहिजे तर त्यांनी ऑर्डर करा, व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, कॉल कोणी करू नका प्लीज, हात जोडून विनंती करते, कारण मी जर फोनवर बोलत राहिले तर माझं काम होत नाही. तर नवीन नंबर त्याच्यासाठीच घेतलाय मी, तुमच्यासाठीच घेतलाय. फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा आणि जे यूट्यूबमध्ये तुम्हाला जे काही समजत नाही त्याच्या कमेंट तिकडं व्हॉट्सअपला पाठवू नका किंवा तिकडं तुम्ही कमेंट करू नका, तुम्ही मला डायरेक्ट व्हिडिओमध्येच कमेंट करा. मला जसा वेळ मिळेल तसं मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन किंवा रिप्लाय पण देईन. तर व्हॉट्सअपला फक्त ज्यांना पॅटर्न पाहिजे तर त्यांनीच तिकडं मला मेसेज करा. आणि Shivan class लवकरच चालू करते मी, तर शिवण क्लाससाठी पण तुम्ही मला तिकडे मेसेज करू शकता. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ताई तुम्ही ऑनलाईन घेणार नाहीत का क्लास किंवा घेता का? तर ताई मला तेवढा वेळच नाही आहे की मी ऑनलाईन क्लास वगैरे घेऊ शकते. तर मी ऑनलाईन क्लास नाही घेऊ शकत, कारण खूप इच्छा होती ऑनलाईन क्लास पण चालू करायची, पण माझे काही प्रॉब्लेम असल्यामुळं मला ते शक्य नाही आहे. तर त्याच्यासाठी मी फक्त ऑफलाईन क्लास चालू करणार आहे. तर ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिकडे ॲड्रेस पत्ता दिला जाईल. किंवा ज्यांना क्लास लावायचा आहे त्या ताईंनी मला मेसेज करा किंवा मग कॉल केला तरी चालेल. कारण क्लाससाठी आणि म्हणजे ऑनलाईन क्लास नाही, ऑफलाईन क्लाससाठी, परत एकदा क्लिअर करते, ऑनलाईन क्लाससाठी नाही, ऑफलाईन क्लाससाठी. आणि ज्यांना पॅटर्न पाहिजे तर त्यांनीच मला तिकडं व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्या आपल्या व्हिडिओमध्ये ज्या कमेंट असतात त्याचा रिप्लाय जर लवकर तुम्हाला मिळाला नाही तर तिकडे व्हॉट्सअपला तुम्ही परत कमेंट करू नका किंवा तिकडे मेसेज टाकू नका, ताई ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ टाका, त्या ब्लाऊजचा व्हिडिओ टाका, असं काही करू नका. हात जोडून विनंती आहे, कारण मी इकडं तिकडं सगळ्याच गोष्टी हँडल नाही करू शकत. तुम्हाला माहिती आहे की एकटीलाच सगळ्या गोष्टी बघायला लागतात. कारण तुम्ही म्हणता की नितीन तर आहे, पण नितीनची सध्या ट्रीटमेंट चालू आहे, तर त्याच्यामुळं त्याला इंटरेस्ट नाही राहिला आहे व्हिडिओमध्ये किंवा कशामध्ये, तर त्याच्यामुळं तो त्याच्याच टेन्शनमध्ये आहे. आणि मला पण त्याला थोडासा वेळ द्यायचा असतो, त्याच्यासाठी त्याला पण वेळ देणं गरजेचं आहे. आणि खूप दिवस झाले मी काम नाही केलं, तर माझे कामं पेंटिंग पडले, तर मी काम नाही केलं तर घर कसं चालणार, तर काम पण करणं गरजेचं आहे. आणि मला कंटिन्यू धावपळ असल्यामुळं मला पण त्रास झालाय. तर मला माझी काळजी घेऊन मला घरातल्या सगळ्या गोष्टी करायच्या आता, तर त्याच्यासाठी मी माझी पण काळजी घेते आणि त्याच्यासोबत नितीनची पण घेते, फॅमिलीची पण घेते. टेन्शन घेऊ नका, मी बरी आहे. झालं असं की मी जेव्हा नितीनला हॉस्पिटलला घेऊन गेले होते तर तिकडनं येताना मी ट्रेनमध्ये चक्कर येऊन पडले. म्हणजे मला समजलंच नाही मी कशी पडले आणि मी अर्धा तास बेशुद्ध होते. पण देवाची कृपेने मला काही झालं नाही, मी चांगली आहे. म्हणजे नशीब देवाची कृपा निखिलला त्या दिवशी मी सोबत नेलं होतं, का कोणास ठाऊक मला आधीच त्या गोष्टीची जाणीव झाली, ती समर्थ कृपा आहे. जाणीव झाली की मी त्याला बोलले की तू माझ्यासोबत चल. आणि नेहमी मी नितीनला घेऊन मी एकटीच जात असते, पण त्या दिवशी मी त्याला बोलले की तू काही कर पण चल माझ्यासोबत, आणि तो आला. म्हणजे तुम्ही म्हणता की तो येत नाही का, असं नाही, पण तो कामाला जातो, तर मग त्याला सुट्टी नव्हती. पण मी त्या दिवशी त्याला म्हणलं की तू काही पण कर, पण सुट्टी घे आणि आमच्यासोबत चल. तर तो आला माझ्यासोबत आणि देवाची कृपा की तिकडनं येता वेळेस मला त्रास झाला, जाताना नाही झाला, नाही तर नितीनचं चेकअप वगैरे राहिलं असतं. तर तिकडनं येता वेळेस मला त्रास झाला आणि मग स्टेशनला आल्यानंतर पोरांनी मला रिक्षा करून घरी आणलं, हॉस्पिटलला नेलं. तर मी चांगली झाले, नंतर थोडंसं मला बरं वाटायला लागलं. पण त्याच्यानंतर मला असं थोडं लक्षात आलं की मला उठायला लागले किंवा मी काही काम करायला लागले की मला पटकन अशी चक्कर येते. तर हे कशामुळं होतंय ते माझ्या आधी लक्षात आलं नाही. मला असं वाटलं की माझं बीपी लो आहे त्याच्यामुळं झाले, पण बीपी एकदम नॉर्मल झाला तरी पण माझी चक्कर काही थांबत नव्हती. पाठीमागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं श्री समर्थ हाडवैद्य म्हणून, तर त्यांच्याकडं मी 2 वर्षापूर्वी खूप आजारी होते, असाच मला त्रास परत झाला होता. मी एका जागेवर झोपून होते महिनाभर, तर त्यावेळेस मी सरांचा व्हिडिओ बनवला होता आणि मी तिथे गेल्यानंतर मी बरी झाले होते. तर आता मला परत त्रास जाणवायला लागला, सुरुवात झाली. म्हटलं थोडक्यात थोडकंच इलाज केलेला बरा, म्हणून मग मी आज डॉक्टरकडे जाऊन आली. तर ज्यांना कोणाला मानदुखी, कंबरदुखी किंवा चक्कर येते, नस दबलेली असते किंवा गॅप असतो, अशा सगळ्या पेशंटला गुडघेदुखी, तर असे सगळे पेशंट तिकडे येतात आणि बरे होतात. फक्त एवढं आहे की त्यांनी सांगितलेला व्यायाम करायचा असतो आणि त्यांनी सांगितलेले काही पथ्य आहेत, ते पथ्य पाणी म्हणजे खाण्याचे नाही किंवा ते औषधं वगैरे काही देत नाहीत, गोळ्या वगैरे देत नाहीत. दिलं तर एखादा काढा देतात, पण मला असं त्यांनी काहीच नाही दिलं. पण ते मसाज करून कप लावून आपली जिथं जास्त त्रास आहे आपल्याला तिथं असं सुईने टोचून कप लावून ती घाण बाहेर काढतात आणि नंतर लेप लावतात. तर हा लेप लावल्याच्या नंतर हा 2 दिवस लेप ठेवायचा असतो आणि तिसऱ्या दिवशी काढायचा असतो. तर त्याच्यामुळे हा लेप लावलेला आहे आणि मला काही त्रास नाही होते. फक्त मला जी चक्कर येते ती थांबायला पाहिजे आणि ज्या नसा आहेत आपल्या दबलेल्या म्हणा किंवा आखडलेल्या नसा आहेत त्या मोकळ्या होतात त्यांनी आणि आपला त्रास तो निघून जातो. कारण ह्या बाजूला बघा माझ्या सूज येते, तर इकडं माझ्या पूर्ण डोक्यापर्यंत 2-4 दिवस झाले खूप त्रास, म्हणजे मला चक्कर आलेली. आता शुक्रवारी 15 दिवस होईल, पण तेव्हापासून माझी तब्येत ठीकच नव्हती. माझं हॉस्पिटल चालू होतं पण तब्येत थोडं बरं वाटायचं, असं अधूनमधून असं चाललं होतं. पण मला जरा आज सकाळपासून जरा जास्तच चक्कर यायला लागली परत. तर म्हटलं मी जर आजारी पडली तर मग मुलांना कोण बघणार, आपल्या घरामध्ये दुसरी कोण लेडीज पण नाही. तर लेडीज जेव्हा आजारी पडते तेव्हा घरात सगळेच प्रॉब्लेम होतात आणि आपण बाहेरचं एवढं पार्सल वगैरे तर आणून नाही खाऊ शकत, कारण आपली तेवढी कंडिशन नाही बाबा. तर आधीच आपले खूप प्रॉब्लेम येतं. तर म्हणलं त्यासाठी मग मी डॉक्टरांना 2 वेळा कॉल केला. तर आज नेमकं डॉक्टर पण नव्हते आणि नंतर स्वतःहून त्यांनी मला कॉल केला की संध्याकाळी 6 वाजता की तुम्ही या ताई म्हणून. तर मग मी गेले आणि खरंच खूप चांगले डॉक्टर, मलाच नाही तर त्यांनी बऱ्याच पेशंटला वापस कॉल करून सांगितलं की आता माझं ते त्यांचं कामानिमित्त बाहेर गेले होते, तर आल्यानंतर त्यांनी कॉल केले, तर गेल्यानंतर माझा दुसराच नंबर लागला आणि मग मी जाऊन आले. तर हे बघा असा लेप लावलाय, तुम्हाला एकदा दाखवते, हे बघा. तर ज्या कोणत्या ताईंना त्यांच्याकडे जायचं असेल किंवा असा काही त्रास असेल तर पनवेलमध्ये श्री समर्थ हाडवैद्य म्हणून आहे. तुम्हाला ॲड्रेस पत्ता पाहिजे असला तर कमेंट करा, मी तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवीन आणि सांगेन तुम्हाला, कारण खरंच खूप रिझल्ट येतो. आणि आता मी तुम्ही बघितलं असेल, माझे जुने व्हिडिओ बघितले असले तर मी मानाला बेल्ट लावायचे, कमराला बेल्ट लावायचे आणि मग काम करायचे. तर आता मी वर्ष 1.5 वर्ष झाले कमराला बेल्ट वगैरे लावायचं सोडून दिलं होतं, मानाला बेल्ट लावायचं सोडून दिलं होतं, कारण मला काही त्रासच नव्हता, एकदम मी ओके होते. पण मी सांगितलं ना जसं की माझे काही प्रॉब्लेम आहेत, धावपळ हे ते किंवा डे नाईट काम करणं, जागणं आणि आपण स्वतःची काळजी घेत नाही, दुर्लक्ष करतो, त्यामुळं प्रॉब्लेम होतात. आणि त्याच्यामध्ये झोप नाही अजिबात, कारण जसं बोलले मी तुम्हाला नितीनची ट्रीटमेंट चालू आहे, तर माझी धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ पण येत नाहीत. तर सगळ्यांनी समजून घ्या, व्हिडिओ येतील, टेन्शन घेऊ नका, लेट येतील थोडेसे, पण व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा आणि ऑल बाजूला जे ऑल नाव येतं ते पण दाबा, म्हणजे बेल आयकॉन दाबल्यानंतर ऑल नाव येतं ते दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा. आणि बऱ्याच ताई आता त्या व्हिडिओला लाईक करत नाहीत, फक्त व्हिडिओ बघतात किंवा मग ढकलतात पुढं. तर मनापासून सांगते, सगळ्यांनी मनापासून व्हिडिओ बघत जा, कारण मी शिकण्यासारखेच व्हिडिओ टाकते, काही त्याच्यामध्ये असं नसतं की काही, फक्त एवढंच आहे की थोडंसं लेट येतात कधी कधी, एक दिवसाचा दोन दिवसाचा गॅप येतो. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई आम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करून पण दाखवा, आणि काम पण खूप आहे, पण जसं जसं मला ॲडजस्ट होईल तसं मी करणार आहे. आता मला शुक्रवारी परत नितीनची अपॉइंटमेंट आहे, तर हॉस्पिटलला जायचं आहे, तर एकदा त्याला मी तपासून आणलं की नंतर मग मी माझे रेग्युलर व्हिडिओ येतील. तर मी प्रयत्नच करते की रेग्युलर व्हिडिओ यायला पाहिजेत. आणि तुम्ही सगळे एवढी माझी काळजी करतात, माझ्या फॅमिलीची एवढी काळजी करतात, तुम्ही एवढे आपुलकीने विचारतात, त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.